नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडे उपस्थित झाला होता. शेतकरी वाट पाहत होते. तर मित्रांनो, देशाचे कृषी मंत्री शिवरा शिवराज सिंग चौहान यांनी एक मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये दोन ऑगस्टपासून जमा केला जाणार असल्याची माहिती दिली. तर मित्रांनो, आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पी एम किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये जमा केले जातील. परंतु हे दोन हजार रुपये कधी जमा केले जातील, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता येत्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. या संदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत दोन ऑगस्ट रोजी वाराणसी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाच्या तयारीबाबत आणि अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी सविस्तर चर्चा झाली. देशभरातील सातशे एकतीस कृषी विज्ञान केंद्रे, भारतीय कृषी संशोधन परिषद आणि कृषी विद्या विद्यापीठांचे संचालक, कुलगुरू आणि प्रमुख दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीत सहभागी झाले. केंद्रीय मंत्री चौहान यांनी राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि ग्रामीण स्तरावर शेतकऱ्यांना या कार्यक्रमाशी जोडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या आणि देशव्यापी स्तरावर मोहिमेच्या स्वरूपात कार्यक्रम आयोजित करण्यासाठी रूपरेषा तयार करण्याचे निर्देश दिले. कृषी विज्ञान केंद्रांना तयारीबाबत मार्गदर्शन करताना केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांनी सांगितले की पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली सहा हजार रुपयांची रक्कम तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. प्रत्येक चार महिन्यांनी एक हप्ता वितरित केला जातो. यामुळे शेतकऱ्यांपर्यंत थेट लाभ पोहोचवण्याची संधी मिळते. यात के व्ही के यांची महत्त्वाची भूमिका आहे. यंदाही के व्ही के यांनी सक्रिय सहभाग नोंदवावा यासाठी तयारीला सुरुवात करावी. हा कार्यक्रम शेतकऱ्यांपर्यंत थेट लाभ पोहोचवण्याबरोबरच जनजागृती मोहिमेचे माध्यम आहे. त्यामुळे हा कार्यक्रम उत्सव आणि मिशनच्या स्वरूपात आयोजित व्हावा असे त्यांनी यावेळी सांगितले. दोन ऑगस्ट रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता वितरणाच्या कार्यक्रमात शेतकरी बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. हा कार्यक्रम शेतकऱ्यांना लाभ आणि कृषी क्षेत्रातील विकास योजनांशी जोडण्याची संधी आहे. कृषी सखी, ड्रोन दिदी, बँक सखी, पशुसखी, विमा सखी आणि ग्रामपंचायत स्तरावर सरपंचाच्या माध्यमातून कार्यक्रमाची माहिती द्यावी. खरीप हंगामाशी संबंधित विषयांवर शेतकऱ्यांशी संवाद साधला जाऊ शकतो. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या सहभागाने हा कार्यक्रम यशस्वी करून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी कटिबद्धतेने काम करावे असेही त्यांनी नमूद केले. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की या प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा केले जाणार आहेत आणि वाराणसी इथून पंतप्रधानांच्या हस्ते हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित केले जाणार आहेत. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.